लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले का नाही कसे चेक करायचे आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेणार आहोत. तर जे बारावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाले का नाही तुम्ही हे कसे चेक करू शकता ते पण तुम्ही घर बसल्या बसल्या. तर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे. तुमची बँक कोणती आहे, त्या बँकेत कोणत्या याच्यावरती तुमचे पैसे येतात याविषयी आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा, तुमच्या कोणत्या बँकेत पैसे जमा होतात. सर्वात पहिले बँक आहे म्हणजे इंडियन बँक. तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकतात. दुसरी बँक आहे ॲक्सिस बँक, या नंबर दिसतो त्या नंबरवरती तुम्हाला मिस कॉल देऊन तुम्हाला तुमचं बॅलन्स चेक करायचं आहे. तिसरी आहे H D F bank. H D F बँकेमध्ये तुम्ही हा चेक करू शकता. तिथे तुम्हाला मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला रिटर्न मॅसेज येतो आहे. आणि सेंटर बँक, सेंटर बँकेचा पण तुम्हाला इथे नंबर दिलेला आहे. सर्व नंबर तुम्हाला स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचा पण तुम्हाला नंबर सेव्ह करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट मारून. आणि शेवट राहिले आहे एअरटेल पेमेंट बँक. तुम्ही व्हॉट्सअपद्वारे पण हे चेक करू शकता, जिथे तुम्हाला नंबर दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुम्हाला सर्व माहिती मिळाली असेल आणि माहिती तुम्हाला माहिती झाली असेल तर तुम्ही आपल्या मित्रांना शेअर करू शकतात. या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.